नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर फायनली प्रतीक्षा संपली. gcc tbc अंतर्गत डिसेंबर महिन्यांमध्ये ज्या परीक्षा झाल्या होत्या, टायपिंग परीक्षा झाल्या होत्या, तर याचा निकाल नुकताच पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आले आहे. येथे पाहू शकता की gcc tbc 30 शब्द प्रति मिनिट डिसेंबर exam result, त्याचबरोबर gcc tbc 40 शब्द प्रति मिनिट एक्झाम डिसेंबरमध्ये जी घेण्यात आली, तर याचा निकाल इथे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. याचबरोबर अशा प्रकारे येथे निकाल लिंक देण्यात आले आहेत. आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवर क्लिक करून येथे यायचं आहे. येथे आल्यानंतर तुमचं जर 40 शब्द प्रति मिनिट असेल तर दुसरी लिंक आहे आणि 30 शब्द प्रति मिनिट असेल तर पहिला लिंक या ठिकाणी आहे. तर या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुमचा सीट नंबर टाईप करायचा आहे आणि त्यानंतर शो रिझल्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे हा निकाल तुम्हाला पाहता येईल. संपूर्ण निकाल तुम्हाला पाहून घ्यायचा आहे आणि हा जो निकाल आहे तो तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये तुमच्या असणाऱ्या संस्थांमध्ये, इन्स्टिट्यूटमध्ये हा निकाल तुम्हाला हार्ड कॉपी काही दिवसानंतर मिळून जाईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. फायनली प्रतीक्षा संपलेली आहे. gcc tbc 40 शब्द प्रति मिनिट आणि 30 शब्द प्रति मिनिट तर यांचा निकाल नुकताच पोर्टलवरती प्रसिद्ध झालेला आहे. अशा प्रकारे निकाल पाहून घ्यायचा आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. सर्व अपडेट्स आणि खात्रीशीर माहिती करता Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.